गांजा लागवडीची परवानगी शासनाकडे मागितलेली आहे, त्यामागची नेमकी भूमिका काय?
गांजा लावण्याची भूमिका अशी आहे, कारण आता सरकार काय करतं आहे, त्या शेतकऱ्याने जो माल उत्पादित केला त्या प्रत्येक मालावर लक्ष ठेवून बाजारभाव बाजार दर स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. या दरामुळं आमचं शेतकऱ्यांचं एवढं नुकसान होतं का आमच्या मुलांचं शिक्षण, आजारपण, म्हणजे सर्वच परत म्हणजे किराणा वगैरे काय असेल ते सर्व आमचं आहे ना बजेट कोलमडतं. आणि जर कांद्याला जर बाजारभाव वाढले तर शहरातील बायका म्हणतात कांद्याला बाजारभाव वाढले, आमचं म्हणजे आर्थिक कोलमडलं नाही का, आता आम्ही साहेब कसं करायचं आमचं किचनमध्ये वगैरे. या सगळ्या गोष्टी पाहून सगळ्या शहरातल्या लोकांच्या म्हणजे दर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांच्यावर फक्त लक्ष ठेवलं जातं. फक्त ग्राहक जगला पाहिजे, उत्पादक उत्पादित जो शेतकरी आहे तो जगला नाही पाहिजे, असं केंद्र सरकारच्या बदलत्या धोरणामुळे शेतकरी अडचणीत आला. मागील वेळेस प्रत्येकजण म्हणजे महात्मा फुले शेतकरी योज कर्जमाफी योजना, परत छत्रपती शिवाजी महाराज सन्मान कर्जमाफी योजना, शेतकऱ्यांना फक्त हेलपाटे मारायला लावले, पण कोणाचाही सातबारावर म्हणजे कर्जमाफी झाली नाही. शेतकरी हेलपाटे मारू मारू मेला. आणि पुन्हा अजितदादा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आश्वासन दिलं होतं की मी जर सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केल्याखेरीज मी पवारांची अवलाद सांगणार नाही. अशा तुम्ही आश्वासनं देऊन आम्हाला शेतकऱ्यांना फक्त आश्वासनं देऊन वेठीस धरलं, एकचही कोणाची म्हणजे कर्जमाफी झाली नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही. तुमच्या बरं मोदींचे आता दोन हजार रुपये येतात, तुमचे दोन हजार रुपये घेतात आणि आम्हाला इकडे जी एस टी वाढून आमचेच पैसे घेतात. आणि आमचेच आता गॅस जर पाहिला तर हजार रुपये सिलेंडरला जातात. म्हणजे करायचं काय, एक एकीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाला बाजारभाव नाही, तुम्ही देता ती आश्वासनं खोटी देताय. या सगळ्यांना कंटाळून आता आम्ही एक भूमिका घेतली का गांजा जर पिकवला तर गांजाला जर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये बाजारभाव चांगले, परंतु आम्ही गांजा पिकवला परत त्याच्यावर ते बॅन आणतील. म्हणून आम्हाला महाराष्ट्रामध्ये ना फक्त अर्धा एकर गांजा लावायला शेतकऱ्यांना परवानगी द्या, जेणेकरून आमचे जेवढे आहेत कर्जबाजारी, आता मी कर्जबाजारी, ह्या कर्जबाजारी सगळे आमचे गांजातून आहे ना अर्धा एकरमध्ये जाई काही किलो निघेल, कारण गांजाला बाजारभाव चांगले आणि कंपन्या औषधी कंपन्या घेतात चांगल्या बाजारभावाने. तो जर घेतला तर आम्ही सगळे शेतकरी कर्ज मुक्त होऊ. शेतकऱ्यांच्या तिजोरीमध्ये टॅक्स रूपाने त्यांचे पण तिजोरीत पैसे जमा होतील आणि संपूर्ण महाराष्ट्र कर्जमुक्त होईल. म्हणून शासनाला एकच विनंती आहे का आम्हाला फक्त अर्धा एकर गांजा लावायला परवानगी द्या. तुमची नको आम्हाला हमीभाव नको, नको तुमची कर्जमाफी नको, तुमचे दोन हजार रुपये नको, तुमचं तुमच्याजवळ ठेवा, फक्त आम्हाला त्रास द्या, आम्हाला फक्त ना जगू द्या. आमचे शेतकरी आत्महत्या करतात, त्याच्यामुळे तुमच्या शासकीय ध्येयधोरणामुळे आत्महत्या करतात. म्हणून एकच विनंती का फक्त आम्हाला अर्धा एकर गांजा लावायला परवानगी द्या आणि उद्यापासून आमची सुरुवात होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.